पाहत आहेत शून्य लाईक.
ह्या सरनी लाईव्हवरती पटापट. शुभ संध्या सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा भावांनो, आणि सपोर्ट करत राहा शॉर्ट व्हिडिओला. मी शॉर्ट व्हिडिओ प्रत्येक अपलोड करत आहे, तर सर्वांनी या शॉर्ट व्हिडिओला रिप्लाय देत राहा, ही सर्वांची विनंती आहे. आणि कमेंट करत राहा भरभरून. मी प्रयत्न करतोय मित्रांनो तुमच्यापर्यंत येण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा माझा मार्ग आहे, कारण की एक नवीन परिवाराचा.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती परत एकदा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, पटापट कमेंट करा बाबांनो.
एक थेट श श तत्वेचे ला हाय री माय कॅ एक आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर लाईक करा, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिस एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट बत्तीस से शून्य आता पाहत आहेत शू एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य आता पाहत एक मिनिट बेचाळीस सेकंद. रात थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर या सर्वांनी पटापट पटापट लाईव्हवरती आणि कमेंट करत राहा. तर या सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
दो शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
कॅमे शून्य आत दो थेट श Mahendra Banjara sleeper bus superfast. पानी हमेशा शांत रहता था, उसे लहर कर दिया जिंदगी तूने इंसान को दर्द सहना सिखा दिया.
महेंद्र भैया नमस्कार, नमस्ते नमस्ते,
जिंदगी के हर दर्द को सहता जा और अपनी मंजिल की ओर बढ़ता जाए. जिंदगी बता तुझसे एतबार क्यों करूं. बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
धन्यवाद भैया, धन्यवाद. स्वागत है आपका लाइव में. बहुत बहुत अच्छी शायरी से स्वागत किया है हमारा और एंट्री की है आपने.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
बहुत बहुत अच्छा अपने जो मन का विचार है वहाँ यहाँ पे आपने प्रस्तुत किया है, बहुत ही अच्छा लगा. तो कैसे हो भैया आप? स्वागत है आपका हमारी यूट्यूब फैमिली में, अपने यूट्यूब फैमिली में.
चॅट पर्याय ने स थेट तीन तेरा आता पाहत आहेत एक लाईक.
चॅ
एकोणतीस आता पाहत आहेत एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो.
एकोणतीस आता पाहत आहेत दोन लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करत राहा आणि स्वागत आहे सर्वांचं यूट्यूब फॅमिलीमध्ये.
चोवीस आता पाहत आहेत दोन लाईक. ती थेट शे ने च Mahendra Banjara sleeper bus superfast. यूं तो जिंदगी में अच्छे रिश्ते हमने खोए बहुत, अब आरज़ू है कि मरने पर यह जमाना रोए बहुत, जब से वक्त बेचना छोड़ दिया, अपने आप ज्यादा लगने लगा हूँ.
Thank you so much भैया, thank you, thank you,
ए जिंदगी तुझसे वादा है मेरे दिए हर गम को गीत बना देंगे जिया बटन सूचीमध्ये आहे.
thank you so much.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत ही बढ़िया आपका विचार है भैया.
काही झालं इथं.
तो कैसे हो भैया आप? आ, स्वागत है महेंद्र भैया. मराठी आती है क्या? तो सभी से गुजारिश है, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक को लाइक करें.
हो ना.
चॅट ने श स थेट च एकवीस आता पाहत आहेत तीन लाईक.
कुठं जातो तुम्ही? कुठं?
इक्कीस लोग सीसी पर है तो कमेंट करो भैया, लाइक को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. बहुत ही अच्छा विचार है आपका. ये अपने पास शायरो शेरो शायरी है तो लिख लीजिए कमेंट में, और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी.
सतरा आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी. हिंदी मराठी दोन्ही भाषेत आपण बोलणार आहोत.
थेट शे ने chat Mahendra Banjara sleeper bus superfast. आप लोगों को सपोर्ट करेंगे बटन सूचीमध्ये आहे.
Thank you, thank you भैया.
गणपती डेवलकार चार बटन.
गणपती दादा नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे आपलं आ- आपल्या लाईव्हवरती यूट्यूब फॅमिलीमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर स्वागत आहे गणपती दादा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
गणपती डेवलकार दिलीप भावा नमस्कार बटन.
नमस्कार नमस्कार. आमचे मोठे बंधू गणपती दादा पण आलेले आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गणपती डेवलकार तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
ओ
आज संकल्प करा, खरे बोला, दुसऱ्यासाठी तीन गोष्टी जरूर देत रहा: आदर्श व्यक्तींना मान, गरिबांना दान आणि होतकरू विद्यार्थ्यांना ज्ञान. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बटन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
गणपती डेवलकार महेंद्र दादा नमस्कार बटन.
महेंद्र दादा नमस्कार, गणपती दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने श
अ, महेंद्र भैया, मराठी आती है क्या आपको?
स- थेट स- पंधरा आता पाहत आहेत चार लाईक.
पंधरा लोक आहे सी सीवरती, तर कमेंट करा भावांनो आणि लाईव्हला लाईक करा.
पंधरा आता पाहत आहेत पाच लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टिंगची खूप गरज आहे मला.
स थे स श chat.
Mahendra Banjara sleeper bus superfast. हम सब इस धरती के मेहमान हैं, मालिक नहीं। मैं नहीं पर मेरी कोशिशें बहुत ईमानदार है.
धन्यवाद. Thank you, thank you so much भैया.
जहाँ अच्छाई होती है वहाँ बुराई भी होती है. जिंदगी यहाँ हर वक्त इंसान के तजुर्बे.
Thank you, thank you.
Ganpati Devalkar Kannada भाषा बोला बटन.
कन्नड भाषा बोला दादा, मला तर बोलता येत नाही.
सक्रिय करण्यासाठी double tap. R J Maharashtra official happy Makar Sankranti button.
रेखाताई नमस्कार. Thank you, thank you so much रेखाताई.
सक्रिय गणपती देवलकार बटन. चॅट न श स थेट सा आठ आता पाहत आहेत सहा लाईक.
या सर्वांनी आठ लोक I C सीवरती सपोर्ट करत राहा मित्रांनो आणि जाऊ नका कुठे. आपल्या मित्राच्या लाईव्हवरती थोडं कमेंट करा. मला तुम्ही सपोर्ट केला तेवढा मला आनंद वाटेल आणि भरभरून कमेंट करत राहा सर्वांनी. तुमचा सपोर्टच हा माझा आनंद आहे.
थेट स श न चॅट अंकिता पाटील हाय बटन सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
नमस्कार अंकिता ताई, नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला एकमेकांशी.
चॅट न श स थेट आठ सहा आता पाहत आहेत सहा लाईक.
तर कमेंट करा भावांनो. सहा लोक I C सीवरती असंच कमेंट करत राहा आणि सपोर्ट करत राहा. मला तुमच्यातच आनंद आहे आणि तुम्हीच माझे सर्व यूट्यूब परिवार आहे.
पाच आत पाहत आहेत सहा लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया, लाइक को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. हिंदी मराठी दोन्ही भाषा आपण बोलणार आहोत. Your translate.
आठ पाच आता पाहत आहेत सहा लाईक. आठ थेट स श न च R J Maharashtra official happy Makar Sankranti सभी भाई बहनों को बटन सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
हैप्पी मकर संक्रांति सभी भाई बहनों को, रेखा दीदी कह रही है.
Mahendra Banjara sleeper bus superfast. क्या हुआ करता था मैं और क्या अब हो गया हूँ. बच्चा भी हूँ मैं कहीं में या पूरा ही खो गया हूँ.
Thank you, thank you so much भैया.
जब से अपने लिए वक्त निकालने लगा हूँ, औरों के लिए बचता ही नहीं. Button.
Thank you, thank you,
R J Maharashtra official Radhe Krishna Radhe Krishna Radhe Krishna Radhe Krishna Radhe Krishna Radhe Krishna.
thank you so much ताई supporting comment के लिए.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
महेंद्र भैया आप कहाँ से हो? आपने तो अपना परिचय दिया नहीं है, तो इंट्रोडक्शन दीजिए भैया, आप कहाँ से हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मैं जालना महाराष्ट्र से हूँ.
नि श थेट नऊ तीन आता पाहत आहेत सहा लाईक न थेट श नि च आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. भाऊ, तुला कन्नड भाषा येते का? बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
ताई, मला आहे ना, मला प्रयत्न मी शिकणार आहे ताई, खरंच प्रयत्न करून बघणार आहे बरं का मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हिंदी येते मला किती मोठे कितपत येत येते बरं का ताई. शाळेत होतो ना तेव्हा माझी थोडी हिंदी भाषा पण खूप कमजोर झालेली आहे बरं का आता.
Mahindra Banjara sleeper bus superfast. क्या हुआ करता था मैं और क्या अब हो गया हूँ, बच्चा भी हूँ मैं कहीं में या पूरा ही खो गया।
Thank you, thank you, thank you so much.
चॅट पर्याय.
Thank you so much भैया.
Mahindra Banjara sleeper bus superfast. क्या हुआ करता था मैं और क्या अब हो गया हूँ, बच्चा भी हूँ मैं कहीं में या पूरा ही खो गया हूँ। जब से अपने लिए वक्त निकालने लगा हूँ, औरों के लिए बचता ही नहीं। बटन सूची मध्ये।
Thank you, thank you.
च नि श स थेट द एक आता पाहत आहेत सहा लाईक.
तर ताई मी प्रयत्न करेल. नक्कीच नक्की प्रयत्न करणार ताई मी, कारण की मला प्रत्येकी भाषा शिकावेच लागणार आहे. कारण की काय, वेगवेगळ्या प्रांतातील आपले मित्रमंडळी, बहीण भाऊ येतातच.
तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. <coughs>
अ थेट स श आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. आपने सुना होगा मेरा भी हिंदी भाषा कैसी है. फेस ब्लू स्माइलिंग लाइव में कैसी बात करती हुआ बटन चॅट श
हो ताई, <laughs> तेच ना. हां. मला प्रॉब्लेम येतो कधी कधी. हिंदी बोलतोय मी, खूप फास्ट बोलत होतो. माझं हिंदी वाचनमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे.
निर्माण चॅट अंकिता पाटील बोला बटन सूचीमध्ये आहे एकवीस आयटम.
हम्म. तर कशा आहे ताई अंकिता ताई? हम्म, हिंदी पण माझं हिंदी हिंदी ब्रेल वाचन, त्यानंतर मराठी ब्रेल वाचन याच्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आलेला आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शाळेत असताना हनुमान चालिसामध्ये प्रथम क्रमांक, गायनमध्ये. बघ खेळामध्ये ना माझा नंबरच येत नव्हता.
काय करत होती?
पॉस इन the बॉलमध्ये मग नंबर येत आहे तर थोड्यानं हुकला.
तर
नाहीतर माझा नंबर तिसरा, म्हणजे एकमेकांच्या हातात बॉल पास करायची.
ग चॅट गौतम थोरात.
न
दिलीप दादा नमस्कार, कैसे आहेत? बटन सूचीमध्ये आहे बावीस आयटम.
नमस्कार गौतम दादा, तुमचं पण स्वागत आहे लाईव्हवर, चॅनलवर.
सक्रिय करण्यासाठी double tap.
आपले जुने सदस्य आहे. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा दादा.
R J Maharashtra official. Happy Makar Sankranti button.
Happy Makar Sankranti रेखाताई बोलता.
सक्रिय करण्या गौतम थोरात.
कसे आहात गौतम दादा?
सात लाईक डन बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद. लई दिवसानं आले दादा तुम्ही खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Gautam Thorat face blue smiling face blue smiling face.
Thank you, thank you.
Ankita Patil दादा चालू असू दे, आयडी शेअर केली मी बटन.
ओके ओके ताई,
स गौतम थोरात तुम्हाला पण बटन.
तुम्हाला पण धन्यवाद गौतम दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तर तुम्हाला एक
सक्रिय करण्यासाठी double R J Maharashtra official. अरे वा, फर्स्ट नंबर आए थे आप. Elbow count wash hands wash hands wash hands wash hand.
हा ताई, मी फर्स्ट क्रमांक आलेला माझा.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि एक गोष्ट म्हणजे काय झाली, <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एकदा मी सातवी कक्षेमध्ये असताना आहे ना, प्रत्येक स्पर्धेमध्ये मग सरांनी अट ठेवली होती समजा.
नि चॅट दीपक जयस्वाल जयस्वाल लाईक कर दिए बटन सूचीमध्ये आहे एकोणतीस आयटम.
धन्यवाद दीपक दादा. तर खूप खूप स्वागत आहे दीपक दादा तुमचं आमच्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Deep chat Deepak Jaiswal Jaiswal super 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 button.
Thank you thank you.
Deepak Jaiswal Jaiswal क्या नाम है बटन.
माझं नाव दिलीप मिसाळे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर बोला दादा तुम्ही.
दीपक जयस्वाल जयस्वाल जय श्री कृष्णाजी बटन.
जय श्रीकृष्ण दादा, जय श्रीकृष्ण.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल नए साल में सभी की इच्छा पूर्ण हो, धन संपत्ति आरोग्य बटन.
धन्यवाद ताई.
दीपक जयस्वाल जयस्वाल जय जय महाकाळ बटन.
जय जय महाकाल दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तर तुम्हाला सांगू का ताई, सर्वांना सांगतो.
सक्रिय करण्यासाठी डबल आर जे चॅट पर्याय. अशोक सोनकंबल शून्य शून्य एक नमस्कार भाव लाईक डन बटन.
अशोक दादा नमस्कार. धन्यवाद दादा.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल अच्छा आरोग्य मिले नया साल भगवान से ही.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
अश दीपक जयस्वाल जयस्वाल जय महाराष्ट्र बटन.
जय महाराष्ट्र भाऊ.
दीपक जयस्वाल जयस्वाल जय हिंद जय भारत बटन.
जय हिंद जय भारत.
दीपक जयस्वाल जयस्वाल सर्वोत्तम मित्र बटन.
Thank you दादा.
दीपक जयस्वाल जयस्वाल खूप छान बटन.
हो दादा.
दीपक जयस्वाल जयस्वाल जय माता दी बट चॅट पर्याय ब- अशोक सोनकंबल शून्य शून्य एक भाव चहा पाणी झाला का बटन सूचीमध्ये आहे बेचाळीस आयटम.
जय माता दी दादा. हो दादा, जेवणच झालंय. पुरणाच्या पोळ्या. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा दीपक दादा तुम्हाला.
सक्रिय कर दीपक जयस्वाल जयस्वाल खूप सुंदर बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
धन्यवाद दादा. तर तुम्हाला एक सांगतो आता. तर
सक्रिय कर ने चॅट दीपक जयस्वाल जयस्वाल ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सु चॅट पर्याय बटन सूची. दीपक जयस्वाल जयस्वाल छत्रपती शिवाजी महाराज की जय हो बटन सूची चॅट दी अशोक सोनकंबल शून्य शून्य एक जीवन पॅन जाल का भाव चान बटन.
धन्यवाद दादा. हो दादा. तर तुम्हाला सांगतो आता दीपक दादा, तर एक माझा मान अनुभव सांगतो बरं का, थोडा अंधशाळेचा बरं का.
दीप चॅट निर
जेव्हा मी फर्स्ट टाईमला गेलो होतो ना अंकिता ताई, रेखा ताई, अशोक दादा, दीपक दादा, जेवढे कोणी असतील लाईव्हवरती, तर तुम्हाला सांगतो. तर फर्स्ट मला तेव्हा बाबांनी शाळेमध्ये घातले, ॲडमिशन केले माझ्या शाळेमध्ये, दाखला टाकला. तर ब्रेलमध्ये मला खूप हार्ड गेलं. मग दुसऱ्यावरती दुसऱ्या वर्षी खूप ब्रेल सोपे गेले मला आणि माझा क्रमांक पण येत राहिला बरं का कशामध्ये तरी.
स आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. जय श्री राम जय श्री दीपक जयस्वाल जयस्वाल.
जय श्रीराम ताई.
कृपया लाईक कमेंट करा बटन.
कृपया लाईक कमेंट करा दीपक दादा.
आशिष दुपारे नियंत्रक.
आशिष दादा नमस्कार.
नमस्कार दिलीप दादा बटन.
नमस्कार का.
दीपक जयस्वाल जयस्वाल. कृपया शेअर करा बटन.
कृपया शेअर करा.
दीपक जयस्वाल जयस्वाल. जय भीम नमो.
जय भीम नमो बुद्धाय दादा.
दीपक आशिष दीपक आर जे महाराष्ट्र दीपक जयस्वाल जयस्वाल. मुंबई मी बटन.
हो दादा.
आशिष दुपारे नियंत्रक. लाईक बटन.
धन्यवाद दादा.
दीपक जयस्वाल जयस्वाल. सर्वांना नमस्कार बटन.
सर्वांना नमस्कार दीपक दादा म्हणता.
सक आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. मूंगफली के पोली खाए क्या भाई मेरे बटन.
हा मग पुरणाची पोळी.
सक्रिय आशिष दुपारे नियंत्रक.
<laughs> ओके ओके दादा.
मी धार काढतो दादा बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तर तुम्हाला सांगतो, तर मला वाचन हार्ड गेलं होतं, पण शेवटी शेवटी शिकलोच मी ते ब्रेल लिपी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि अँड्रॉइड मोबाईल पण हा स्मार्टफोन असतो ना, तो सुद्धा हँडल करायला लागलो ते. आणि तुमच्यापर्यंत इथपर्यंत आलो मी, जरा शिकलो नसतं तर.
ने च अशोक सोनकंबल शून्य शून्य एक. भाऊ तुम्ही कुठं आहेत बटन सूचीमध्ये आहे अठ्ठावन्न आयटम.
मी जालन्यामध्ये आहे आणि घरी आहे.
चॅट
लाईट गेलेली आहे तर थोडं समजून घ्या बरं का दादांनो.
स थेट एक आता पाहत आहेत नो लाईक.
बॅटरी लावा.
नाही रे बाई, लय प्रॉब्लेम होईल मग.
नाही होत.
तर सर्वांनी थांबा. नाही नाही, लाव चालू याच्यात लावल्याच जात नाही. नाही नाही नाही.
लावलं जातं ना.
स थेट श चॅ अशोक सोनकंबल शून्य शून्य एक. ओके बटन सूचीमध्ये आहे एकोणसाठ आयटम.
तर दादा, कारण की आपल्या जीवनातच अंधार आहे तर लाईटची काय गरज असणार आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उजेड आणि रात्र आणि दिवस माझ्यासाठी आहेच का. रात्र काय आणि दिवस काय याच्या मला याच्यामध्ये मला काहीच वाटत नाही दादा. सर्व मला सारखेच आहे. रात्र पण माझ्यासाठी एक सकाळच आहे.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. चलो मेरे छोटे भाई बाय बाय पानी भर रही हूँ button.
Thank you ताई.
R J Maharashtra official. Hand pink waving hand pink waving.
Thank you ताई, thank you.
Chat थेट अट एक आता पाहत आहेत नो लाईक.
या सर्वांनी पटापट या सर्वांनी लाईव्हमध्ये. लाईट आली का रे? तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जेव्हा मी आणि खरंच बस सरांचा मार मला एकदम फायदेशीर पडला. आणि असंच सपोर्ट करत राहा भावांनो.
शून्य आता पाहत आहेत नो लाईक. अट शून्य आता पाहत आहेत नो लाईक. अठरा मिनिटे शू अठरा शून्य आता पाहत आहेत नो लाईक. एक आता पाहत आहेत नो लाईक.
कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आ अरे बापरे, भांड्याचा आवाज.
अठ थेट श ने चॅट अशोक सोनकंबल शून्य शून्य एक हो भावना की सपोर्ट करू बटन सूचीमध्ये आहे बासष्ट आयटम.
<laughs> तर अशोक दादा, तुम्ही राहतात कुठं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ,
अशोक सोनकंबल शून्य शून्य एक प्रॉपर जालनाचे आहेत का तुम्ही बटन.
हो दादा, प्रॉपर जालन्याचेच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाटली टाक ना.
तालुका भोकरदन आणि राहणार माझं रेलगाव.
घे मग पट.
अश चॅट अशोक सोनकंबल शून्य शून्य एक मुंबई बटन सूचीमध्ये आहे चौसष्ट आयटम.
धन्यवाद दादा, धन्यवाद. मुंबईला पण आहे दादा.
अशोक घुंगराड नियंत्रक बटन.
अ, तू
सक अशोक सोनकंबल शून्य शून्य एक ओके भाव बटन.
thank you Ashok दादा, नमस्कार. दुसरे अशोक दादा आलेले.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अशोक घुंगराल दादा आलेले आहे आपले. अ, आणि त्यांचं पण स्वागत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वा, दोन दोन अशोक दादा, वा काय ट्विस्ट आहे बॉ.
अश अशोक घुंगराड नियंत्रक अशोक चॅट निर्माणकर्ता टूल बटन.
ले जबरदस्त ट्विस्ट आलेले आहे गड्या आपल्या लाईव्ह मध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वा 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 वा, रा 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 रा. मस्त मस्त आनंद झालेला आहे. दोन दोन अशोक दादा आलेले आहे आपल्या लाईव्ह वरती.
शे थे वीस दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
तर दोन्ही अशोक दादांचं मी खूप खूप स्वागत करतोय आणि मनापासून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. हम्म, हम्म.
वीस थे श निर चा अशोक सोनकंबल शून्य शून्य एक डॉन डॉन अशोक दादा बटन सूचीमध्ये आहे.
हो हो, दोन दोन अशोक दादा आहे.
सुमन देवी कॉमेडी नियंत्रक हर हर महादेव हर हर महादेव बटन.
सुमन दीदी नमस्ते, नमस्ते. हर हर महादेव दीदी जी, हर हर महादेव.
सक्रिय सुमन देवी कॉमेडी नियंत्रक सभी यूट्यूब फैमिली को राम राम बटन.
सभी यूट्यूब फैमिली को राम राम सुमन दीदी करे.
सक्रिय अशोक सोनकंबल शून्य शून्य एक धन्यवाद भाव same to you button.
Thank you, thank you.
Suman Devi comedy नियंत्रक राम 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 बटन.
आणि असं सपोर्ट करा. राम राम दीदीजी, राम राम.
अशोक घुंगराड नियंत्रक दादा चहा वगैरे झाला आहे का बटन.
ओ दादा, जेवण वगैरेच होऊन बसलंय माझं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चहा दोन अडीचलाच आपला.
सुमन देवी कॉमेडी नियंत्रक हर हर महादेव हर हर महादेव बटन.
हर हर महादेव, हर हर महादेव दीदी जी.
सुमन देवी कॉमेडी नियंत्रक सभी यूट्यूब फैमिली को राम राम बटन.
सभी यूट्यूब फैमिली को राम राम सुमन दीदी कह रही है.
सक्रिय करण्यासाठी सुमन देवी कॉमेडी नियंत्रक राम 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 बटन.
राम राम दीदी जी, राम.
सुमन देवी कॉमेडी नियंत्रक अशोक भैया राम राम कैसे हो बटन.
अशोक भाई राम राम, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दो दो अशोक दादा है हमारे लाइव में, अपने लाइव में.
सुमन देवी कॉमेडी नियंत्रक हर हर महादेव हर हर महादेव button.
Thank you so much, thank you.
Ashok Sonkamble शून्य शून्य एक सुमन दीदी राम राम बटन.
सुमन दीदी राम राम, अशोक भैया कह रहे हैं.
सक्रिय सुमन देवी कॉमेडी नियंत्रक सभी यूट्यूब फैमिली को राम राम बटन.
<laughs> सभी यूट्यूब फैमिली को राम राम सुमन दीदी कह रही है.
सक्रिय करण्यासाठी सुमन देवी कॉमेडी नियंत्रक हर हर महादेव हर हर महादेव button.
हर हर महादेव, हर हर Mahadev. Thank you so much दीदी.
सक्रिय सुमन देवी कॉमेडी नियंत्रक सभी यूट्यूब फैमिली को राम राम button.
Thank you, thank you.
Suman Devi comedy नियंत्रक हर हर महादेव हर हर महादेव बटन.
हर हर महादेव. धन्यवाद दीदी जी, मकर संक्रांति की ढेर सारी शुभकामनाएं.
सक्रिय कर सुमन देवी कॉमेडी नियंत्रक हर हर महादेव हर Har महादेव बट सुमन देवी कॉमेडी नियंत्रक राम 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 Ram Ram button.
Thank you so much दीदी जी. हर हर महादेव, हर हर महादेव. Thank you, thank you, Ram Ram.
सुमन देवी कॉमेडी नियंत्रक. हर हर महादेव हर हर महादेव.
हर हर महादेव दीदी जी.
चॅट पर्याय निर् शेअर निर च, सुमन देवी कॉमेडी नियंत्रक.
खाना हो गया क्या दीदी जी?
खाना पीना हो गया भैया जी बटन सूचीमध्ये आहे शहाऐंशी आयटम.
आज तो मकर संक्रांति का तो बड़ा मीठा मीठा या तीखा तीखा खाना, नया भोजन पकवान बनाया होगा ना दीदी जी?
सुमन देवी कॉमेडी नियंत्रक. सभी यूट्यूब फैमिली को राम राम बटन.
सभी यूट्यूब फैमिली को राम राम सुमन दीदी कह रहे हैं.
सक्रिय सुमन देवी कॉमेडी नियंत्रक. राम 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 button.
Thank you so much दीदी.
सुमन देवी कॉमेडी नियंत्रक. सभी यूट्यूब फैमिली को राम राम button.
ओ राम Ram, thank you, thank you so much,
Suman Devi comedy नियंत्रक. राम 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 Ram Ram but Suman chat Suman Devi comedy नियंत्रक.
thank you so much दीदी जी.
सभी यूट्यूब फैमिली को राम Ram button.
फैमिली को Ram, thank you, thank you.
Chat निर्म रीट ग्री री मा कॅ शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
तर अशोक दादा, दोन अशोक दादा आले होते. ट्विस्ट एकदम भारी लाईव्ह होता आपल्या. और एक सुमन दीदी आनी चाहिए अपने लाइव में
एक आता पाहत आहेत अकरा लाईक.
तो बहुत ही अच्छा ट्विस्ट हो जाएगा. दो दो सुमन दीदी आ गए ना हमारे लाइव में तो जबरदस्त ट्विस्ट हो जाएगा हमारे लाइव में. अरे बाप रे.
शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
तर पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे.
तेवीस मी शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
पटापट पटापट कमेंट करा,
ते थेट श निर च सुमन देवी कॉमेडी नियंत्रक. सभी यूट्यूब फै निर श
असं
स थेट तेवीस एक आता पाहत आहेत अकरा लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक. चोवीस शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
भैया वाकलं जर ना तर पप्पाची शिवायला कासून तू. पोरच्या आली तिकडे निमटं तुमच्या बाया मला सांगू.
चोवीस शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
तुम्ही काय खड्डा काढा बाई. जो चांगला बाजार नाही घाबरला जातो कुठे बी.
पंच शून्य आता प थेट प शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
कौन है पुस्तक?
एक आता पाहत आहेत अकरा लाईक.
हम नहीं पहचानते हैं इंसान.
प एक आता पाहत आहेत अकरा लाईक.
कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ए ए ए ए
शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
लाईक करो जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सबस्क्राईब करो. ए दार लाव रे, आयली तर कुठं न घुसत.
प शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, पटापट कमेंट करा भावांनो.
जोरात मोठा आहे रे.
Okay okay, well done well done.
सव्वीस शून्य आता पहा थेट शेअर कर. YouTube, WhatsApp, news feed, YouTube. समाप्त. थेट. माय री ग्री हाय सुमन दे सुमन सुम सुमन खा चॅट निर्मा शे स थेट स एक आता पाहत आहेत अकरा लाईक.
लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी.
शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
धर, चाल बरं. घे टाकून.
एक आता पाहत आहेत अकरा लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो, लाइव को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
कोण नाचू आला रे?
शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
कोणतं वाटतंय ना?
किती तर आणले?
शंभरचं.
सांग ना.
शंभर रुपयाचं.
सत्ता शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
सांगतो. चाळीस रुपयात आणलं.
एक आता पाहत आहेत अकरा लाईक. सत एक आता पाहत आहेत अकरा लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
शून्य आता पाहत आहेत अकरा लाईक.
बाय बाय सर्वांना.
स शून्य थेट सम तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅमेरा माय हाय.
ए या.